अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या सतरा जुलैला म्हणजे बुधवारी या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते आणि एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे देवउठणी एकादशीपर्यंत चार महिने भगवान श्री हरी विष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात आणि या चार महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील सुख समृद्धीही येत असते. या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण व्रत करून विष्णूची पूजा करत असतात. एकादशीच्या दिवशी जर दान धर्म केल्यास त्यांना हजार पटीने पुण्य हे मिळत असते आणि यामुळे आपण सर्व पापातून मुक्त होत असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळ देत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतील, घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. असा हा एक उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस मिस करणार नाही. आपल्याला हा उपाय करण्यासाठी देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, पिवळी किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करायची आहेत, देवपूजा करून घ्यायची आहे, पाटावरती किंवा चौरंगावरती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवायची आहे, हळद कुंकू अक्षिदा पिवळी फुले अर्पण करायची आहेत. जर आपण विष्णूची पूजा करून हा उपाय केला तर आपल्याला त्याचं निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. म्हणून सर्वप्रथम पूजा करायची आहे, यानंतरच हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो, ते म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये वादविवाद कलह होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, सतत भांडणं होत असेल, तसेच आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असेल, कोणतीही महत्त्वाची कामं हे पूर्ण होत नसेल, आपल्या कोणतीही इच्छा ही आपली पूर्ण होत नसेल, मनाप्रमाणे कोणत्याही गोष्टी आपल्या घडत नसेल, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते, घरामध्ये लक्ष्मीही नांदत राहते, घरातली अनेक दोष ही नकारात्मकता अडचणी या देखील दूर होत असतात. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे म्हणजे पावसाचं पाणी. एक गिलास तुम्हाला पावसाचं पाणी घ्यायचं आहे. सध्या पाऊस पडत आहे त्यामुळे तुम्हाला पावसाचं एक ग्लासभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तेलाचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, दोन अगरबत्ती घ्यायची आहे आणि घराजवळ असणाऱ्या आंब्याच्या झाडाखाली द्यायचं आहे. आंब्याची पाने आपण पूजेमध्ये वापरत असतो. आंब्याचे पानं पूजेमध्ये वापरली नसली तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो. आंब्याच्या मुळापासून ते पानांपर्यंत सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू पूजेमध्ये वापरल्या जातात. या आंब्याच्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आंब्याच्या झाडाजवळ गेल्यानंतर दिवा सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहात तर ते पाणी तुम्हाला आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुमची नजर जी आहे ते झाडाच्या खोडाकडे असायला हवी. जिथे आपण पाणी जल अर्पण केलं तिथे तुम्हाला बघायचं आहे. तिथे दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे या दोघांचं. यानंतर तुम्हाला उजवा हात या आंब्याच्या झाडाला लावायचा आहे. तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्या आंब्याची सात पानं तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आंब्याची पाने तुम्हाला तोडायची नाही, खाली पडलेली असली तर तुम्हाला पाच जरी भेटली तरी घेऊन यायची आहे, पण तोडून आणायची नाही. तुम्हाला घरी घेऊन आणायची आहे, स्वच्छ त्याला धुवायची आहे आणि लाल किंवा पिवळा तुम्हाला धागा घ्यायचा आहे. ते धागा घेऊन तुम्हाला ते त्याचं तोरण बनवायचं आहे. तुम्हाला पाच जरी भेटली तरीही चालेल, पण तोडून घ्यायची नाही. तुम्हाला पानं खाली पडलेली असली तर घ्यायची आणि घरी जाऊन धुवायचे. ते तोरण तुम्हाला काय करायचं आहे, त्या तोरणावरती तुम्हाला हळद कुंकूचे असे ठिपके द्यायचे आहेत त्या पानावरती तुम्हाला, आणि ते तुमच्या मेन दरवाजाला तुम्हाला तोरण हे वरी लावायचं आहे. लाल किंवा पिवळ्या धाग्यामध्ये तुम्हाला ते तोरण बनवायचं आहे आणि तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आणि तीन दिवस ते तोरण तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी ते तोरण तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. हा छोटासा उपाय आहे, तो तुम्हाला आवर्ज आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी हा उपाय मानला जातो, त्यामुळे नक्की हा उपाय करा. श्री स्वामी समर्थ.